नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांच्या नामांकनासाठी निघालेल्या महारॅलीने वेधले नंदुरबारकरांचे लक्ष. निसर्गमित्र समितीतर्फे लळिंग कुरण येथे पशुपक्ष्यांना वाचवण्यासाठी पाण्याच्या टँकरने केली सोय. मतदानाच्या दिवशी आठवडे बाजार राहणार बंद, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. श्री एकविरादेवी मंदिर परिसरात पार्किंगची मोफत व्यवस्था, पैसे मागणाऱ्यांचे फोटो काढावेत, पोलीस निरीक्षक पाटलांचे आवाहन. दिल्लीहून धुळ्यात आलेला प्रचार रथ जळून खाक. श्रद्धा फाउंडेशनतर्फे उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना बेस्ट अचिव्हर पुरस्कार प्रदान. गरीब गरजूंसाठी धुळ्यात आयोजित दंत व नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. आणि शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे परिसरातील जिंदाल कंपनीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान. या बातमीपत्र विस्ताराने. नंदुरबार येथे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या उपस्थितीत आज ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांच्या नामांकनासाठी भव्य अशी महारॅली काढण्यात आली. या रॅलीत सहभागी लाखो कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड उत्साह दिसून आला होता. नंदुरबार लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उमेदवार म्हणून पदार्पण करणारे महाविकास आघाडी तथा काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट गोपाल पाडवी हे आज 25 रोजी नामांकन दाखल करण्याच्या पार्श्वभूमीवर त्यांनी शहरातून महारॅली काढली. या महारॅलीला सकाळी 10 वाजेपासून शहरातील संजय टाउन हॉलपासून सुरुवात करून जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. येथे वरिष्ठ नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. दरम्यान नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी काढलेल्या या महारॅलीत सहभागी कार्यकर्त्यांच्या गर्दीने नंदुरबारकरांचे लक्ष वेधून घेतले. तसेच महारॅलीत सहभागी कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरही प्रचंड उत्साह दिसून आला. तुषार ढोले, साक्री सहसंपादक. महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्गमित्र समितीतर्फे माझी वसुंधरा अभियानांतर्गत पशु पक्षी व वन्य प्राण्यांना वाचवण्यासाठी लळिंगकुरण लांडोर बंगला परिसरातील जंगलात जागतिक वसुंधरा दिनानिमित्त दिनांक 23-24 एप्रिल 2024 हे 2 दिवस पाण्याचे टँकर टाकून पशु पक्षी व वन्य प्राण्यांना पाण्याची सोय करून देण्यात आली होती. यावेळी निसर्गमित्र समितीचे संस्थापक प्रेमकुमार अहिरे, सेवानिवृत्त DFO Prabhakar वाघ, ज्येष्ठ पत्रकार तथा एकला चालोरेचे संपादक गोपी लांडगे, ज्येष्ठ पत्रकार तथा निसर्गमित्र समितीचे राज्य संघटक प्रभाकर सूर्यवंशी, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र भदाणे, जिल्हा महासचिव विश्वासराव पगारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथी सेवानिवृत्त DFO Prabhakar वाघ यांनी माझी वसुंधरा अभियानांतर्गत झाडांचे महत्त्व व फायदे तसेच लळिंग कुरण अर्थात लांडोर बंगला याविषयी सविस्तर माहिती दिली व वाढते तापमान कमी व्हावे यासाठी सर्वांनी पुढे यावे असेही आवाहन केले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम घोषित झाला असून 16 मार्च 2024 पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघांतर्गत 5, साक्री विधानसभा मतदारसंघ 9, शिरपूर विधानसभा मतदारसंघात सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी मतदान होणार आहे. त्यानुसार लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया शांततेत पार पाडावी यासाठी मतदानाच्या दिवशी आठवडे बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी पारित केले आहेत. साक्री विधानसभा मतदारसंघात सोमवार दिनांक 13 मे 2024 रोजी म्हसदी, प्रणेर, जैताणे, वारसा येथे भरणारा आठवडे बाजार 12 ते 14 मे 2024 रोजी धाडणे येथे भरणार आहे. तसेच आई भवानी मातेचा यात्रोत्सव तसेच 9 शिरपूर विधानसभा मतदारसंघातील तोंदे, मदोंदवडे, शिरपूर बुद्रुक, शिरपूर खुर्द, वरवाडे गावात भरणारे आठवडे बाजार बंद ठेवण्यात येऊन ते दुसऱ्या दिवशी भरवण्यात यावे असे आवाहन अभिनव गोयल यांनी केले असून तसे आदेश त्यांनी पारित केले आहेत. Dhule शहरातील खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरादेवी यात्रोत्सवाला सुरुवात झाली असून दर्शनासह नवस फेडण्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या वाहनांसाठी मंदिर परिसरात पांझरा किनाऱ्यावरील रस्त्याच्या कडेला पार्किंगची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे पार्किंगसह मंदिरापर्यंत वाहन सोडवण्यासाठी कोणी पैसे मागितल्यास त्यांचे फोटो काढावे, त्यांचे व्हिडिओ काढावे, तसेच पोलीस मदत केंद्र व देवपूर पोलीस ठाणे अथवा 112 क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन देवपूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांकडून करण्यात आलं आहे.
यात्रोत्सवाला खानदेश परिसरासह गुजरात, मध्य प्रदेश राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक हे श्री एकविरा मातेच्या दर्शनासाठी व नवस फेडण्यासाठी एकविरा देवी मंदिर परिसरात चार चाकी व दुचाकी वाहनातून येत आहेत. परंतु परिसरात राहणारे काही व्यक्ती बाहेरील वाहन चालकांकडून वाहन पार्क करण्याचे तसेच वाहन मंदिरापर्यंत सोडण्याचे पैसे मागत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले आहे. तरी कोणत्याही व्यक्तीस कोणीही पैसे देऊ नये. कोणी पैशाची मागणी केल्याचे आढळून आल्यास त्यांचा फोटो काढावा किंवा तसा व्हिडिओ बनवावा, तो मंदिर परिसरातील पोलीस मदत केंद्र किंवा देवपूर पोलीस ठाण्यात द्यावा. तसेच 112 क्रमांकावर किंवा देवपूर पोलीस ठाण्याशी दूरध्वनी क्रमांक 02562 288 219 यावर संपर्क साधावा. पोलिसांकडून किंवा एकविरा मंदिर ट्रस्ट किंवा महापालिकेकडून वाहन पार्किंग व तत्सम गोष्टीकरिता कोणासही ठेका दिलेला नाही. वाहन पार्किंगची सोय ही वीर सावरकर पुतळा ते मोठा पूल रस्त्याच्या एका बाजूला तसेच हत्तीडोह ते अमरधाम रस्त्याच्या बाजूला विनामूल्य करण्यात आले आहे. भाविकांची कोणीही फसवणूक करू नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
Dhule लोकसभा मतदारसंघात भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारासाठी केंद्राकडून पाठवण्यात आलेला प्रचार रथ वाहनाला मंगळवारी मध्यरात्री अचानक आग लागली. या आगीत प्रचार रथ जळून खाक झाला.
दिल्ली येथून लोकसभा मतदारसंघात केंद्र सरकारने केलेल्या विकास कामांची माहिती देण्यासाठी तयार केलेला प्रचार रथ वाहन पाठवण्यात आले होते. हे वाहन पारोळा रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीजवळील खासदार संपर्क कार्यालयाजवळ उभे असताना रात्री या वाहनाने अचानक पेट घेतला. वाहनाला लागलेल्या आगीत संपूर्ण वाहन जळून खाक झाले आहे. प्रचार रथ मधील बॅटरीमधील बिघाडामुळे आग लागल्याचं सांगितलं जात होतं.
Dhule जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व महिलांसाठी काम करणाऱ्या श्रद्धा फाउंडेशनतर्फे संपन्न झालेल्या एका समारंभात जिल्ह्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना बेस्ट अचिव्हर पुरस्कार प्रदान करण्यात आला.
याप्रसंगी राष्ट्रभाषा सभेचे प्रचारक प्राध्यापक जसपाल सिंग सिसोदिया यांना शिरपूरचे सुप्रसिद्ध उद्योजक जनक पटेल, जीवनज्योती व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर RR Patil, Madhavbaug केंद्राच्या संचालिका देवयानी देशपांडे व उद्योजक सोनम ठाकूर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. Dhule शहरातील राधाकृष्ण मंगल कार्यालयातील सभागृहात घेतलेल्या या कार्यक्रमात वरील उत्कृष्ट तथा उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान सोहळा पार पडला.
तर 5 दिवसाचं मेडिसिन 1100 ते 1200 रुपयामध्ये ते मिळत असतं. त्यामुळे फक्त डॉक्टरांच्या मेडिसिनचेच पैसे आम्ही घेतो. अदरवाईज ज्या इतर सुविधा आहेत त्याच्यामध्ये 35 दिवस तो पेशंट आमच्याकडे राहतो. त्याला 2 टाईम चहा, 2 टाईम नाश्ता, 2 टाईम जेवण. त्याच्यानंतर अनेक थेरप्युटिकल आमचे ज्या हे होतात, काउन्सिलिंग सेशन्स होतात. मग त्याच्यामध्ये एक फॅमिली काउन्सिलिंग असते, त्याच्यानंतर ग्रुप काउन्सिलिंग असते आणि इंडिव्हिज्युअल काउन्सिलिंग असते. आणि काही ज्या प्रायमरी मेडिसिन्स असतात त्या आम्ही आमच्याकडनं मोफत त्यांना प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यानंतर 35 दिवसामध्ये पहिले 7 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण त्या व्यसनाधीन व्यक्तीची दारू अचानक थांबलेली असते आपल्याकडे आल्यामुळे शरीर डिमांड करताना आपण त्याला ते देत नाही, त्याला मग त्या विड्रॉलमध्ये जाण्याची शक्यता असते. विड्रॉल म्हणजे पेशंटला दारू जर मिळाली नाही किंवा तो जे व्यसन करतो ते जर मिळाले नाही तर त्याला प्रचंड त्रास होत असतो. तर ते पहिले 7 दिवस आम्ही त्याचे विड्रॉल कव्हर करत असतो. त्याला आम्ही डिटॉक्सिफिकेशन म्हणजे निर्विषीकरण करत म्हणतो की तो 7 दिवसात मेडिसिनच्या मदतीने त्याच्या शरीरात जेवढी दारू भिनलेली असते किंवा कुठलेही व्यसन, आपल्याकडे येणारे जे पेशंट मोस्टली आहेत ते अल्कोहोलिक असतात. बाकी आपल्याकडे गांजा, भांग, चरस इत्यादी पेशंट फार कमी आढळतात. मग ते पहिले 7 दिवस त्याचं व्यसन आम्ही त्याच्या शरीरातनं काढण्याचं औषधांनी प्रयत्न करतो, ते निघतं. आणि त्याच्यानंतर जे 4 आठवडे असतात त्या 4 आठवड्यांमध्ये आम्ही त्याला वेगवेगळ्या काउन्सिलिंग. आणि पूर्वी एक असा समज होता की दारू पिणं किंवा कुठलंही व्यसन करणं हे त्याच्या चारित्र्याशी जोडलं जायचं. पण जसं डॉक्टरांनी याच्यामध्ये रिसर्च केला तर असं लक्षात आलं की दारू किंवा कुठलंही व्यसन करणं हा इतर आजारांसारखाच एक शारीरिक आणि मानसिक आजार आहे, तर तो पण ट्रीटमेंटने बरा होतो. पण आम्ही असं म्हणत नाही की आम्ही व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आला की ती जादूची छडी असते. त्याच्यामध्ये पेशंटचा सहभाग जेवढा महत्त्वाचा आहे त्याच्यापेक्षा जास्त त्याच्या फॅमिलीचा सहभाग महत्त्वाचा असतो. कारण पेशंटचं किंवा व्यसनाधीन लोकांचं त्याचं व्यसन करणं समाजापुढे येतं, पण ते व्यसन कशामुळे तो करतोय त्याचे अनेक कांगोरे असतात. मग त्याचं काही फायनान्शियल मॅटर असतात किंवा फॅमिली डिस्टर्ब असते, मॅरेज त्यांचे वैवाहिक काही.
30व्या वर्धापन दिनानिमित्त धुळ्यातील लघुउद्योग भारतीतर्फे भव्य असे निःशुल्क रक्तदान शिबिरासह दंत व नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. MIDCतील ओम श्री ॲग्रोटेक कंपनीत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
लघुउद्योग भारतीच्या 30व्या स्थापना दिवसानिमित्त या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तर या शिबिरामध्ये उद्योजक, कामगार व त्यांच्या परिवारातील सदस्यांची सर्व विविध तपासण्या या ठिकाणी करण्यात आल्या. तर ज्यात प्रामुख्याने अवधान, लर्निंग, औद्योगिक क्षेत्रातील सर्वच कर्मचारी, कामगार यांच्या तपासण्या या ठिकाणी विनामूल्य करण्यात आल्या. या शिबिरात एड्स निर्मूलन पथक, दंतरोग तपासणी पथक, रक्तचाचणी तपासणी पथक, डोळे तपासणी पथक आदी सर्वच रक्तदंत नेत्र तपासणीचे पथक, तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर तपासणी या ठिकाणी करण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी लघुउद्योग भारती Dhule व इकाई यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर या कार्यक्रमासाठी ओम श्री ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ यांचे सहकार्य लाभले.
लघुउद्योग भारती ही लघुउद्योजकांसाठी कार्यरत राष्ट्रव्यापी संघटना आहे. लघुउद्योग भारती भारताच्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अस्तित्व असणारे एकमात्र लघुउद्योजकांची संघटना आहे. लघुउद्योग भारती या संघटनेचा आज 30वा वर्धापन दिवस पूर्ण भारतात सेवा दिवस म्हणून साजरा केला जाणार होता. या अंतर्गत आज Dhule येथे ओमश्री ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये लघुउद्योग भारती Dhule इकाईतर्फे रक्त, दंत आणि नेत्र चिकित्सा, oral health care, eyes checkup आणि ब्लड टेस्टिंग हा मेडिकल टेस्टिंगचा आरोग्यविषयक तपासण्यांचा कॅम्प म्हणजे शिबिर आम्ही इथे आयोजित केला होता. याच्यासाठी लघुउद्योग भारतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले आणि अवधान औद्योगिक वसाहतीत आणि लळिंग औद्योगिक वसाहतीत असलेल्या सर्व उद्योजकांच्या येथील कर्मचारी, स्टाफ आणि मजूर यांच्यासाठी हा आरोग्यविषयक तपासण्यांचा शिबिर निशुल्क करण्यात आला होता. यासाठी ओमश्री ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे आणि त्यांचेच सर्वेसर्वा असलेले श्री कैलास काका अग्रवाल यांचं आम्हाला बहुमोल सहकार्य लाभलं आहे. सर्व सहयोग कैलास काका अग्रवाल आणि ओमश्री ग्रुपतर्फे आम्हाला करण्यात आलं आहे आणि लघुउद्योग भारतीमध्ये आज बऱ्याच मोठ्या प्रमाणावर कर्मचाऱ्यांची, स्टाफची आणि मजुरांची मोफत आरोग्य तपासणी झाली आहे. यासोबतच सध्या निवडणुका असल्याने लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार जनजागृती अभियान सुद्धा लघुउद्योग भारतीमार्फत राबवण्यात आलेलं आहे. यात तहसील कार्यालयामधून मान्य तहसीलदार मॅडम यांनी आमच्याकडे एक टीम पाठवली होती. त्यांनी पोवाड्यांद्वारे, पथनाट्याद्वारे जनजागृती केली आणि मतदान करण्यासाठी प्रेरणा दिली आणि एक सेल्फी पॉईंट पण आम्ही इथे लावला आहे. प्रत्येक मजुराने, प्रत्येक कर्मचाऱ्याने मतदान करावा, मतदानाचा हक्क बजावा यासाठी संबोधन करण्यात आले आहे, मार्गदर्शन करण्यात आले आहे, प्रेरणा देण्यात आली आहे. सगळ्यांनी फेसबुकला, व्हॉट्सअपला, सोशल मीडियावर आपल्या सेल्फी पॉईंटमधून मैं मतदाता लोकतंत्र मजबूत बनाता अशा आशयाचा एक सेल्फी पॉईंट आहे. त्याच्यावर फोटो काढून सगळ्यांनी आपापल्या स्टेटसवर, DPवर, सोशल मीडियावर ठेवलेले आहे, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज जायला पाहिजे. अशा पद्धतीने मोफत तपासणी शिबिर आणि मतदार जनजागृती अभियान हे दोन्ही कार्यक्रम लघुउद्योग भारतीच्या स्थापना दिवस प्रित्यर्थ आज येथे ओमश्री ॲग्रोटेकमध्ये केले गेले. यात शारदा नेत्रालय, जवाहर मेडिकल फाउंडेशनचे अण्णासाहेब चुडामन पाटील स्मृती दंत महाविद्यालय, त्यांचा स्टाफ, डॉक्टर्स आणि थायरोकेअरचे डॉक्टर संजीव सिंग आणि चव्हाण डॉक्टर आणि NRHMचे बच्छाव डॉक्टर आणि त्यांची टीम आणि गवळी डॉक्टर या सगळ्यांनी आम्हाला निःशुल्क सेवा देण्यासाठी इथे उपस्थित झाले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी शहराचे नामवंत वास्तुविशारद आर्किटेक्ट रवी बेलपाठक सर, ओमश्री ग्रुपचे सर्वेसर्वा आदरणीय कैलास काका अग्रवाल, श्रीराम देशपांडे सर, साहेबचंदजी जैन, राहुलजी कुलकर्णी, लघुउद्योग भारतीच्या मावळते अध्यक्ष या सर्व मान्यवर उपस्थित होते आणि मोठ्या प्रमाणावर सर्व मजुरांची तपासणी करण्यात आली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे परिसरातील जिंदाल कंपनीच्या प्रदूषणामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर नुकसानीचे सत्र थांबवावे या मागणीसाठी आज शेतकऱ्यांनी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र आंदोलन केले.
उन्हाचा 41 अंश सेल्सिअस, 42 अंश सेल्सिअस तापमानाचा पारा असताना भर उन्हात आंदोलनकर्ते व बैलजोड्या तातकडत असताना प्रकल्प व्यवस्थापक राजकुमार चौधरी हे आंदोलनकर्त्यांची कैफियत समजून घेत नव्हते. शेवटी संतप्त शेतकऱ्यांनी गेट उघडून आत प्रवेश केला असता पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने प्रकल्प व्यवस्थापक श्री चौधरी आंदोलनस्थळी आले. तेव्हा निवेदन घेत 15 दिवसात शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू असे त्यांनी आश्वासन दिले. त्यावर 15 दिवसात मागणी निकाली निघाल्या नाहीत तर शिवसेनेच्या वतीने स्टाईल आंदोलन करण्यात येईल. त्यासाठी 22 मेला मोठ्या प्रमाणावर आंदोलन केले जाईल असा इशारा जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके यांनी दिला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके, तालुका प्रमुख गिरीश देसले, मंगेश पवार, सर्जेराव पाटील, ईश्वर माळी, राजू पाटील, हिरालाल बोरसे यांसह योगेश पाटील, सुरेश पाटील, प्रकाश पाटील, बळीराम पाटील, अरुण पाटील, उत्तम पाटील, रवींद्र ठाकरे, धनंजय कोळी, संतोष बोरसे यांसह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज आम्ही शिवसेनेचे सर्व शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातले सर्व पदाधिकारी, इथले वाघोदे, माळीज, गोराणे, नरडाणा, वारुळ परिसरातले सर्व शेतकरी जिंदाल कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी आम्ही आलो होतो. जिंदाल कंपनीला आम्ही या शेतकऱ्यांचं जे काही या परिसरातल्या शेतकऱ्यांचं धूर आणि धुळामुळे जे काही नुकसान होतं आहे याच्या संदर्भात आम्ही या इथल्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत. आम्ही स्वतः शिवसेनेचे सर्व पदाधिकारी देखील त्यांची एकदा भेट घेतली आणि त्या भेटीनंतरसुद्धा त्यांनी दाद दिली नाही. त्यानंतर पुन्हा आम्ही महाशय जिल्हाधिकारी यांची 11 तारखेला भेट घेतली. भेट घेतल्यानंतर तरीसुद्धा आम्हाला न्याय मिळाला नाही. मग आज आम्ही सर्व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, इथे सर्जेराव आप्पा आहेत, आमचे तालुका प्रमुख गिरीश देसले आहेत, आमचे दुसरे तालुका प्रमुख ईश्वर पाटील आहेत, जिल्हा संघटक मंगेश पवार आहेत, उपजिल्हा संघटक भाईदास पाटील आहेत, हिरालाल गोडसे, संतोष माळी आहेत. हे सगळे पदाधिकारी आम्ही इथं आलेलो आहोत. आमचा उद्देश एकच होता की या परिसरातले जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या शेतीचं जे काही नुकसान होतं आहे त्या नुकसानाची भरपाई जिंदाल कंपनीने ताबडतोब दिली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये इथले जे या प्रकल्प हेड जे आहेत चौधरी म्हणून, त्यांच्याशी आम्ही आता बोलणं झालेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की या 8-15 दिवसामध्ये आम्ही शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आम्ही निश्चितच सोडवू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला आज दिलेलं आहे. जर समजा येत्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाले त्या नुकसान भरपाई त्यांना जर नाही मिळाली तर आम्ही पुन्हा 22 तारखेला या जिंदाल कंपनीवर पुन्हा Dhule जिल्ह्याची संपूर्ण शिवसेना या ठिकाणी येणार आहे. आणि मग त्यावेळेस जर समजा जिंदाल कंपनीचे अधिकारी जर आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय देऊ शकले नाही, शेतकऱ्यांना जर कुठली किंमत देत नसतील तर शिवसेना काय आहे हे त्या दिवशी त्यांना निश्चितच कळेल. अशा प्रकारचं मी त्यांना एक आव्हान देतो आणि त्यांना विनंती करतो की लवकरात लवकर त्यांनी या जिंदाल कंपनीमुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई आमच्या शेतकऱ्यांना मिळवून द्यावी.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांच्या नामांकनासाठी निघालेल्या महारॅलीने वेधले नंदुरबारकरांचे लक्ष. निसर्गमित्र समितीतर्फे लळिंग कुरण येथे पशुपक्ष्यांना वाचवण्यासाठी पाण्याच्या टँकरने केली सोय. मतदानाच्या दिवशी आठवडे बाजार राहणार बंद, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. श्री एकविरादेवी मंदिर परिसरात पार्किंगची मोफत व्यवस्था, पैसे मागणाऱ्यांचे फोटो काढावेत, पोलीस निरीक्षक पाटलांचे आवाहन. दिल्लीहून धुळ्यात आलेला प्रचार रथ जळून खाक. श्रद्धा फाउंडेशनतर्फे उत्कृष्ट काम करणाऱ्या मान्यवरांना बेस्ट अचिव्हर पुरस्कार प्रदान. गरीब गरजूंसाठी धुळ्यात आयोजित दंत व नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. आणि शिंदखेडा तालुक्यातील वाघोदे परिसरातील जिंदाल कंपनीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.